आपल्या वारकरी संप्रदायामध्ये चमत्काराला कधीच प्राधान्य नाही. वारकरी संप्रदायामध्ये जेवढे काही संत असतील या संतांच्या जीवनामध्ये चमत्कार हे नकळतपणे घडलेले आहेत. आजही संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा प्रस्थान होत असताना त्यांच्या मंदिराचा कळस हालतो. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचा कळस हलल्याला व्हिडिओ आपण सोशल मीडियावर दरवर्षी बघत असतो. यावर्षी दिनांक एकोणीस तारखेला संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होणार आहे आणि या प्रस्थानाच्या वेळेला ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचा कळस हलतो. खरंच हा चमत्कार आहे का याला काही वैज्ञानिक कारण आहे? खरं पाहायला गेलं तर चमत्कार घडत असतो का? संतांनी हा चमत्कार केला का? मंदिराचा कळस हलतो का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रामाणिकपणे तुम्हाला देणार आहे. तुमची जर वारकरी संप्रदायावर श्रद्धा असेल, तुमचा जर हिंदू धर्मावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की वारकरी संप्रदायामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचा कळस हलतो का, त्याच्या मागचं काय तथ्य आहे, काय कारण आहे, हे सगळं आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनामध्ये असे अनेक प्रकारचे चमत्कार झालेत, परंतु खरं पाहायला गेलं तर काही लोकांना चमत्कार मान्य नाहीत. नसू द्या, ज्या लोकांना चमत्कार मान्य नाही आपण त्यांना ज्ञान पाजळायसाठी इथं आलेलो नाही. हिंदू धर्मामध्ये अंधश्रद्धेला महत्त्व नाही, पण चमत्काराला मात्र महत्त्व आहे. चमत्कार म्हणजे काय या शब्दाची जर आपण व्याख्या केली तर चमत्कार या शब्दाचा अर्थ होतो जी गोष्ट शक्य नाही ती शक्य करून दाखवणे म्हणजे चमत्कार. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, रेड्यामुखी वेद बोलविला आणि गर्व द्विजांचा हरविला. या ब्राह्मण लोकांचा गर्व हरण करणारे ज्ञानेश्वर महाराज रेड्याच्या मुखातून वेद बोलावतात, हा चमत्कार नाही का? विचार करा, संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा ज्या टायमाला निघतो ना, तर त्या टायमाला संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचा कळस हलतो. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, बघितल्यावर तुमच्या लक्षात आले असेल की हा कळस हलतो. पण खरं पाहायला गेलं तर काही लोक शंका उपस्थित करतात की हा कळस हलत नाही. तर त्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, तयार व्हा, एकोणीस तारखेला आळंदीला जा, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान तुमच्या डोळ्यांनी बघा आणि सगळं होत असताना ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचा कळस हलतो हे दृश्य तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा आणि मगच ठरवा चमत्कार आहे का अंधश्रद्धा आहे. आम्ही तर अंधश्रद्धेला कधी मानतच नाही, परंतु आम्ही आमच्या संतांनी केलेले चमत्कार आम्हाला मान्य आहेत आणि म्हणूनच या संतांच्या चमत्कारांना आम्ही मानतो. मंदिराचा कळस हलतो. जवळपास पंधरा वर्ष झालं मी आळंदीच्या प्रस्थान सोहळ्यामध्ये सहभागी होतो. दरवर्षी अत्यंत चिकित्सक वृत्तीने मी तो व्हिडिओ पाहतो. मी स्वतः कळस हलताना बऱ्याच वेळा पाहिला. बरेच लोक म्हणतात सीसीटीव्ही कॅमेरा लावा. अहो, सीसीटीव्ही कॅमेरा लावला तेव्हाच तो व्हिडिओ तुमच्या समोर आलेत.
म्हणजे काय, तर ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचा कळस हलतो, हे त्रिवार सत्य आहे. आणि ज्याला कोणाला बघायचं असेल त्यांनी त्या ठिकाणी यावं, आळंदीला यावं. एकोणीस तारखेला रात्री आठ वाजता प्रस्थान होणार आहे. तुम्ही या, संत ज्ञानेश्वर महाराजांचा कळस हलताना बघा. हा जगातला एकमेव चमत्कार तुम्हाला आजही पाहायला मिळेल. ही वारकरी संप्रदायाची सगळ्यात मोठी ताकद आहे. ज्ञानेश्वर महाराज या कळसाच्या रूपाने आजही जिवंत आहेत हे आपल्याला अनुभवता येईल. आणि म्हणूनच हा चमत्कार तुम्ही सगळ्यांनी बघावा, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तुम्ही सगळ्यांनी आळंदीला यावं. याच्यामध्ये कुठेही अंधश्रद्धा नाही, कुठेही थोतांड नाही. वारकरी संप्रदाय हा तत्वनिष्ठ संप्रदाय आहे आणि या संप्रदायाने चमत्कारापेक्षा लोक शिकवणीला प्राधान्य दिलेलं आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, वारकरी संप्रदायाच्या संत ज्ञानेश्वर महाराजाच्या मंदिराचा कळस हालतो हे त्रिवार सत्य आहे आणि ते तुम्हाला लवकरच पाहायला सुद्धा मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडलाच असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.